pankaja munde यांना अश्लील मेसेज पाठवणाऱ्याला अटक. pankaja munde यांना अश्लील संदेश आणि त्रासदायक कॉल केल्याप्रकरणी या सगळ्या आरोपात अमोल काळे याला महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी अटक केली आहे. निखिल भामरे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलंय. काळे हा पुण्यात राहत असून तो मूळ बीड परळीचा असल्याची माहिती समोर येते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि मंत्री pankaja munde यांना अश्लील मेसेज पाठवणे आणि त्रासदायक कॉल करणे या सगळ्या आरोपाखाली एकाला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी ही कारवाई केली असल्याचं कळतंय. आरोपीचं नाव आहे अमोल काळे, वय वर्ष 25 असं त्याचं नाव आहे. अश्लील फोन कॉल करणे आणि अनुचित संदेश पाठवणे या सगळ्या आरोपाखाली सायबर पोलिसांनी काळे याला अटक केल्याचं पाहायला मिळत आहे. नोबल सायबर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी निखिल भामरे वय वर्ष 26 यांनी तक्रार दाखल केली होती की भामरे हे मुंबईतील नरिमन पॉइंट येथे महाराष्ट्र भाजप कार्यालयात सोशल मीडिया समन्वयक म्हणून काम करतात. आरोपी काळे हा गेल्या काही दिवसापासून मुंडे यांना कॉल आणि मेसेजद्वारे त्रास देत होता. अखेर भामरे यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता BNS च्या कलम 78 आणि 79 अंतर्गत माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या संबंधित तरतुदीसह FIR नोंदवला आहे. आरोपी काळे ज्या मोबाईल नंबरचा वापर करून कॉल करत होता तो कॉल ट्रेस केला आणि पोलिसांनी संशय स्थान अर्थात लोकेशन शोधून काढलं. ते पुण्यातील असल्याचं माहिती समोर आली. त्यानंतर सायबर पोलिसांनी पुण्यातील भोसरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं अमोल काळे याला ताब्यात घेतलं आणि बेड्या ठोकल्या. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता आरोपी काळे याने आपणच pankaja munde यांना कॉल केल्याचं कबूल केलंय. त्यानंतर अमोल काळे याला BNNS कायद्याअंतर्गत नोटीस बजावण्यात आली आहे. मुंबईत सुद्धा त्याला आणण्यात आलंय. औपचारिकरित्या त्याला अटक करण्यात आली आहे अशी माहिती समोर येते. आरोपी अमोल काळे हा विद्यार्थी आहे. त्यानं अश्लील भाषा का वापरली, तसंच छळ करण्याच्या वर्तनामागील त्याचा हेतू नेमका काय आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास सध्या सुरू आहे असं नोडल सायबर पोलिसांच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. त्याला जरी पुण्यातील भोसरी येथून अटक करण्यात आली असली तरी काळे हा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी इथला असल्याचं समजत आहे. पुढील तपास चालू आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. त्यासाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.